ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत न्यूज 18 लोकमतच्या वृत्तमालिकेमध्ये. लोकल आमच्या हक्काची. आपण बघतोय की लोकल सर्वसामान्यांसाठी सुरू करावी अशी मागणी आता सर्वसामान्य नागरिकांकडून, मुंबईकरांकडून होताना दिसते. राज्य सरकारनं तसं पत्र केंद्र सरकारला पाठवलेलं आहे, रेल्वे मंत्रालयाला. रेल्वे मंत्रालय काय निर्णय घेते हे बघावं लागणार आहे आणि सर्वसामान्य मुंबईकरांचा आवाज या वृत्तमालिकेच्या माध्यमातून न्यूज 18 लोकमतनं लावून धरलेला आहे. विजय देसाई आपल्यासोबत आहेत, nalasopara वरून आपले प्रतिनिधी. विजय, आपण बघतोय की सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे की आता लोकल लवकरात लवकर सुरू करण्यात यावी, कारण लोकांचा उदरनिर्वाहाचा सगळ्यात मोठं माध्यम आहे लोकल, कारण लोकांना प्रवास केल्याशिवाय नोकरीवर पोहोचता येत नाही. काय सांगशील वसई विरारकरांच्या, nalasoparaकरांच्या भावना?
विरारकरांच्या भावना तीव्र आहेत, कारण तुम्ही सगळीकडे प्रवेश दिला नाही, महिलांना प्रवेश दिलेला आहे, पण जे पुरुष मंडळी आहेत घरचे पुरुष असतात आणि त्यांना कामावर जातात. अनेक लोक असे आहेत की ज्यांच्या घरात महिला कामाला जातात. अनेक असे संसार आहेत की त्यांच्या घरात आता खायचे वांदे झाले, कारण ते सगळ्या आतुरतेने आता हळूहळू
ठिकाणी त्यांना कुठेतरी आता रोजगार उपलब्ध झाला नाही तर मोठा उद्रेक होऊ शकतो. कारण या ठिकाणी सगळ्यांना प्रवेश दिला, परंतु पत्रकारांना सुद्धा आतापर्यंत प्रवेश दिला नाही. सर्वांना जरी प्रवेश दिला असला तर पत्रकारांची सुद्धा खंत आहे की आज अद्याप त्यांना सुद्धा या ठिकाणी प्रवेश दिला जात नाहीये. पण आता कुठेतरी आपण जी न्यूज 18 लोकमतने बातमी लावून धरल्यानंतर nalasoparaची जी एक तिकीट विंडो होती तिथे आता 2 तिकीट विंडो खोललेले आहेत. प्रवाशांनी आपल्या न्यूज 18 लोकमतचे आभार सुद्धा मानलेले आहेत. आपल्यासोबत प्रवासी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं काय म्हणणं आहे. सर सांगा, काय म्हणणं आहे, जी अगोदरची परिस्थिती आणि आताची परिस्थिती कशी आहे?
सर्वप्रथम मी न्यूज 18 nalasoparaमध्ये जी एकच तिकीट विंडो होती त्याच्यामुळे खूप लांबच्या लांब रांगा लागत होत्या. तर आता न्यूज 18 हा मुद्दा उचलून धरल्यामुळे इथे 4 तिकीट विंडो ओपन झालेले आहेत. गर्दी कमी होते, संपूर्णपणे social distansing पाळलं जाते. न्यूज 18 lokmat नेहमीच जनतेच्या छोट्या छोट्या समस्यांकडे लक्ष देते, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
सर, हे जे social distansing आहे त्याबद्दल काय सांगाल? social distansing पाळलं पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल?
social distansing 100% पाळलं पाहिजे. तशा सुद्धा रेल्वे आणि महाराष्ट्र शासनाने एकत्र येऊन बसून त्याच्यावर तोडगा काढला पाहिजे. आज 4 तिकीट विंडो ओपन झाल्यामुळे खूप गर्दी कमी होते आणि त्याच्यामुळे काय झालं की social distansing टोटली पाळलं जाते, गर्दी होत नाही तिथे आणि प्रवाशांचा खूप चांगल्या प्रमाणात वेळ वाचला जातो. ट्रेनमध्ये जायला जवळजवळ 2-2 3-3 तासाच्या लाईन लागत होत्या, त्याच्या आता 5-10 मिनिटांमध्ये जनतेला, लोकांना तिकीट मिळायला लागले.
लोकांना जे तिकीट आहे ते आता जी तिकीट विंडो सुरू केलं त्याबद्दल लागलेलं आहे. आपल्यासोबत अजून एक प्रवासी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया, काय सांगाल?
सर्वप्रथम न्यूज 18चे आभार, मला बोलण्याची संधी दिली. तसेच केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचे बालिश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा जाहीर निषेध करतो.
एकदम म्हणजे ट्रेनकडे लोकांची गर्दी वाढत चालली आहे, पण सरकारचं काही नियोजन नाहीये, त्याबद्दल काही नियोजन नाहीये. ते नियोजन सर्वप्रथम केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या कमिटीने बसून ते नियोजन केलं पाहिजे, अशी विनंती.
सर, मला सांगा, तुम्ही आता ट्रेनने जाताय, तुम्ही बाईकने जात होते, कसा त्रास सहन करत होता, कशा प्रकारे?
हो, मला अक्षरशः विरारला, मी स्वतः पेशाने इंटेरियर डिझायनर आहे. मला बाईकने न येता विरारला मी ट्रेनने आलो, लोकलने, मुंबई लोकलने, परंतु मला खूप त्रास सहन करावा लागला.
आता जी ट्रेन सुरू झाली आहे, प्रवास मिळतोय का आणि काय तुमचं भावना आहे, सोशल डिस्टन्स होतंय का?
social distansing बिलकुल होत नाहीये. सर्वप्रथम लोकल चालू करण्यामागचं कारण मला कळलंय, परंतु त्याचं नियोजनाअभावी social distansing पाळलं जात नाही.
जे नियोजन आहे कुठेतरी ढिसाळ नियोजन आहे, इथे कुठेतरी जो पोलीस बंदोबस्त जे असेल ते केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे ते प्रवाशांना तुम्ही पाठवलं पाहिजे. एक जी ट्रेन येते त्याने अमुक एवढेच प्रवासी सोडले पाहिजे, असं केलं पाहिजे, तर कुठेतरी हे सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं जाईल असं प्रवाशांची.
अगदी लोकल सेवा सुरूच केल्या पाहिजेत, मात्र या सगळ्यामध्ये नियम पाळणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की लोकल आमच्या हक्काची या वृत्तमालिकेमध्ये सर्वसामान्य मुंबईकरांचा आवाज आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सर्वसामान्यांसाठी लवकरात लवकर लोकल सेवा सुरू करावी अशी मागणी आता जोर धरताना दिसते. आणि या अगोदर सुद्धा News18 लोकमतने एक मोहीम राबवलेली होती, महिलांसाठी लोकल सेवा सुरू करावी, आणि त्यानंतर तत्काळ त्या मोहिमेची दखल घेतली गेली, महिलांसाठी लोकल सेवा सुरू केली गेली. आता News18 Lokmat या वृत्तमालिकेमधून सर्वसामान्य मुंबईकरांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहे लोकल आमच्या हक्काची या विशेष वृत्तमालिकेत. यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.